कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. त्याच्यामुळे ही संस्था प्रगतीपथावर चाललेली आहे. या संस्थेमध्ये त्यांनी आपलं प्राण ओतून ही संस्था सर्व शिक्षक वर्गाला, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व जनतेला हे दाखवून दिलेलं आहे की PD जाधवाच्या नंतर हे कर्तृत्व मी कमी पडू दिलेलं नाही, उलट त्याला वैभव प्राप्त करून दिलेलं आहे. अशा तऱ्हेचं विजय जाधवनी एक फार मोठं शिवधनुष्य उचलून सगळ्यांना आश्चर्यचकित केलेलं आहे आणि करणार आहे. त्याच्या रूपानं या संस्थेला जे काही मिळालेलं आहे त्याच्यामुळे या संस्थेला आता भविष्यात काही धोका नाही, काही संकट नाहीत. त्याच्या रूपानं ही संस्था अधिकाधिक जोमानं प्रगतीपथावर जाईल याची आम्हाला निसंशय येत नाही. विजय जाधव याच्यावरही सुद्धा वैयक्तिकरित्या संकट आली. त्याची पत्नी वारली, त्याचा भाऊ प्रकाश वारला आणि या अनेक संकटातून त्याला मार्ग काढावा लागलेला आहे. परंतु स्वतःच्या दृष्टीने त्याने त्याग केलेला आहे आणि आपल्या मुलांनासुद्धा त्याने उच्चतम शिक्षण दिलेलं आहे. संस्थेमध्ये कधीही त्यांनी भेदभाव केलेला नाही, कोणावरही अशा तऱ्हेने अन्याय होईल असं केलेलं नाही. सगळ्या शिक्षकांनासुद्धा त्यांनी फार मोठा दिलासा दिलेला आहे. हे त्यांचं फार मोठं काम आहे. विजय जाधव म्हणजे संस्थेला लाभलेलं एक कमळाचं फूल आहे. ते कधीही कोमेजून जाणार नाही. बरं, अशा तऱ्हेचा हा संस्थेला लाभलेला अध्यक्ष आहे. त्या अध्यक्षाची इतरांच्या बरोबर तुलना करता येणार नाही. इतकं हे फार मोठं महान संस्थेचा त्यांनी यशोमंदिरामध्ये नेऊन सोडलेलं आहे.